भारताचा आणखी एक शत्रू संपलाय. कुख्यात दहशतवादी अबू कताल सिंधीचा पाकिस्तानात खात्मा करण्यात आलाय. लष्कर ए तोयबाच्या या मोटर वॉन्टेड दहशतवाद्याची हत्या अज्ञात हल्लेखोरांनी केली आहे. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार हफीज सईदचा तो जवळचा सहकारी होता. अबू कतालने भारतात अनेक मोठे हल्ले केले होते. जम्मू काश्मीरमध्ये सुद्धा देवदर्शनावरून परतणाऱ्या यात्रेकरूंवर बसवर हल्ला करण्यात आला होता, ज्यात अनेक यात्रेकरू मारले गेले होते. त्या हल्ल्याचा मास्टरमाइंड अबू कप्तान होता. आता NHIने त्याला वॉन्टेड घोषित केलं होतं.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
लष्कर ए तोयबाचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी होता हा. त्यांनी अनेक हल्ले केले होते. मुंबई बसवर हल्ला केला होता, देवदर्शनातून परतणाऱ्या लोकांवर त्यांनी हल्ला केला होता आणि त्याचा आता खात्मा झालाय. देशाचा सगळ्यात मोठा शत्रू संपल्याचं कळतंय. ही या क्षणाची फार मोठी बातमी आहे. लष्कर ए तोयबाचा एक महत्वाचा अबू कतालचा आता खात्मा झालाय आणि देशाचा मोठा शत्रू संपला.